Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्याला एका ठिकाणी वटपौर्णिमेच्या दिवशी हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मांगल्याचं प्रतीक आहे, असं हे मंगलमय चिन्ह आपल्याला काढायचं आहे. हे बघा, vatpournima या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला काही सेवा देखील या दिवशी आवर्जून करायच्या असतात. तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची सेवा पौर्णिमेच्या दिवशी कुठली असते तर ती म्हणजे सत्यनारायणाची पूजा. हे बघा, तुम्हाला कर्जबाजारीपणा असेल किंवा कुठलीही संततीबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा प्रत्येक समस्या, कुठलीही समस्या असेल, आर्थिक असो किंवा कुठलीही समस्या असो, त्यावर रामबाण उपाय म्हणजे प्रत्येक दर महिन्याला सत्यनारायण पूजा. हे बघा, दर महिन्यात प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा असते आणि त्याला जर आपण सत्यनारायण पूजा अशा वर्षातून आपल्या बारा सत्यनारायण पूजा होत असतात, तर त्या आपण केल्या तर आपले सर्व प्रश्न हे सुटतात म्हणजे सुटतातच. सत्यनारायण भगवान ते आपले प्रश्न सोडवतात म्हणजे सोडवतात, त्यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही या पौर्णिमेपासून सुद्धा सुरुवात करू शकता. तर त्याचबरोबर ही सत्यनारायण पूजा ही आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशीच संध्याकाळी करायची असते. सौ संध्याकाळ म्हणजे क कधी पाच सहा वाजता ह्या ही सत्यनारायण आपल्याला करायचं असतं. घरच्या घरी सत्यनारायण ते आपण जसं गणपतीमध्ये वगैरे करतो तसं मो ते मोठं सत्यनारायण असतं, तसं नाही. घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ते सत्यनारायण करायचे असतं, त्याला जास्त काहीही लागत नाही. जर कसं सत घरच्या घरी सत्यनारायण कसं करायचं यावर देखील आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर आवर्जून तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सग सगळ्यात सोप्या पद्धतीने घरच्या घरी सत्यनारायण कसं करायचं ही सुद्धा तुम्हाला पूर्णपणे सविस्तर अशी माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे. बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता. तर त्याचबरोबर हे बघा, या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यात लवकर घर घराची साफसफाई करायची आहे. घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा असतो. खरं म्हणजे आपल्याला दररोजच हे काम करायचं असतं, पण तुम्ही दररोज करत नसाल तर आवर्जून आपल्याला या दिवशी तरी करायचं आहे. कारण काय तर हे बघा, घरामधून आणि उंबरठ्यावरून जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये रात्रीची साचलेली असते, तर रात्रभर जी नकारात्मकता असते ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर असते, त्यामुळे आपल्याला तो स्वच्छ करायचा असतो. त्यामुळे ती नकारात्मकता ही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवेश होत असतो, सकारात्मकता नांदत असते.
त्यामुळे तुम्हाला आपल्याला आवर्जून उंबरठा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठा साफ करायचा असतो. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. ते कुठे, तर आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या घराच्या घराचा जो काही सगळ्यात मुख्य दरवाजा असतो, जे जिथून आपण प्रवेश करतो, जातो, येतो, तर त्या दरवाजावर आपल्याला हळद कुंकू आणि त्यामध्ये तुम्ही एक दोन थेंब तुपाचं, गाई गाईचं तूप असेल तर अतिउत्तम आहे, तर ते तुपाचे थेंब टाकून आपल्याला त्याने स्वस्तिक काढायचं असतं. तर हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, मंगलमय असं हे चिन्ह असतं. आपण प्रत्येक कुठलंही शुभ कार्य करायला जातो तेव्हा स्वस्तिक काढतो म्हणजे काढतो. त्यामुळे आपल्याला हे स्वस्तिक कसं काढायचं आहे, त्यावर आपल्याला अशी त्याची पूजा वगैरे करायची आहे, धूप अगरबत्ती ओवाळून. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा पण चंद्र उगवणार आहे त्या तेव्हा आपल्याला पाण्याने त्याचप्रमाणे दिवा, धूप, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे चंद्राला. त्याचप्रमाणे पाणी, दूध आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून आपल्याला चंद्रदेवाला ते अर्पण करायचं असतं. चंद्रदेव हे बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा परिपूर्ण असतो, पूर्ण गोल असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी चंद्र चंद्रबळ आपलं वाढण्यासाठी, चंद्रदेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. त्यासाठी आपलं चंद्रबळ वाढण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवांची ही अशी पूजा करायची असते अगदी सोप्या पद्धतीने. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर वस अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असे. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.